अजामेळ पापी वदे पुत्रकामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. शुकाकारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती जाली पुराणी. श्रीराम. समर्थांनी नामजपाचं महत्त्व सांगताना भगवान शंकर, भक्त प्रल्हाद, ध्रुव अशा सदाचरणाचे आदर्श असणाऱ्यांचे उल्लेख केले आहेत. तसेच वाल्या कोळ्यासारख्या दुर्वर्तनी म्हणजेच वाईट किंवा चुकीचे वागणाऱ्या लोकांचा उल्लेख केला आहे. अशाच दुर्वर्तन करणाऱ्या अजामिळाचा उल्लेख आता या पंच्याण्णवाव्या श्लोकात समर्थ करतात. फक्त वाल्याने अतिशय प्रयत्नपूर्वक श्रीरामनाम जपले आणि तो उद्धरून गेला. पण ह्या अजामिळाचे मात्र तसे नाही. खरे तर मुळात हा अजामिळ सदाचारी होता, पण वाईट विचार करणाऱ्यांच्या संगतीत आला आणि पूर्ण बदलून गेला. वाईट चुकीचे वागू लागला. परमेश्वराचे कधीही नाव न घेणाऱ्या या अजामिळाने आपल्या मुलाचे नाव मात्र नारायण ठेवले होते. तो सारखा नारायण हे कर, नारायण ते कर, नारायणा कुठे आहेस, नारायणा इकडे ये असं करीत असे. सारखा मुलाला नारायणा नारायणा म्हणून हाक मारत असे. करता करता अजामिळ म्हातारा झाला, त्याचे मरण जवळ आले. परंतु नकळत का होईना भगवान श्रीकृष्णांचेच नाव सतत तोंडीमुखी असल्याने अजामिळाला मोक्ष मिळाला, त्याला भगवंतांचे दर्शन झाले. म्हणूनच अजामिळाचे उदाहरण देऊन समर्थ आपल्याला सांगतात, नकळत नाव घेऊन सुद्धा अजामिळ उद्धरून गेला. तुला सगळे चांगले वाईट समजते, पण तरीही तू रामनाम का घेत नाहीस? मागे मी तुला दासबोधातला मूर्ख लक्षण समास वाच असं सांगितलं होतं. आता दासबोधातला दुसरा दशक व त्यातला चौथा समास बघ. जन्मा आलियाचे फळ काही करावे सफळ, ऐसे न करिता निर्फळ भूमी भार होये. ही ओवी वाच. समर्थ सांगतात, अनेक जन्मांनंतर अनायासे हा मनुष्य जन्म मिळाला आहे, तर या जन्मात काहीतरी चांगले फळ मिळव, हरिभक्ती कर, राष्ट्राची सेवा कर आणि जन्माचे सार्थक करून घे. कारण आपली प्रगती याच मनुष्य जन्मातच करून घेऊ शकतो. तसे केले नाही तर फुकटचं खाल आणि भुईला जमिनीला भार फाल, म्हणजे यश तर मिळणारच नाही. आणि परमेश्वराचे नाव घ्यायला विसरलात तर आपल्या आतला परमेश्वरही दिसणार नाही. असा परमेश्वर सापडणे हेच खरे समाधान आहे, तोच खरा आनंद आहे. म्हणजेच काय, वेगवेगळी उदाहरणे देऊन काही प्रसंग सांगून समर्थ रामदास स्वामी आपल्याला सतत श्रीरामांचे स्मरण करा, त्यांचे नाव घ्या असे सांगत आहेत, ते आपल्या सर्वांच्याच हितासाठी. जय जय रघुवीर समर्थ.